मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय असतं. कारण नवीन लोकांना आपण बघतो आपल्या भारतामध्ये जवळपास 150 वर्ष होऊन गेलेले आहेत शेअर मार्केट सुरू झालेलं. 150 वर्षापेक्षा जास्त झालं आहे बघा. इंग्रजांच्या अगोदर मार्केट सुरू झालेलं आहे. पूर्वी झाडाखाली चालायचं शेअरची देवाणघेवाण, नंतर आपल्या स्टॉक एक्सचेंजमध्ये शेअर सर्टिफिकेटची देवाणघेवाण चालायची रिंगमध्ये, किंवा मोठमोठ्याने ओरडायचे लोक की शेअर्स माझ्याकडे हे शेअर्स आहेत, माझ्याकडे ते शेअर्स आहेत, अशा पद्धतीने ऑफलाईन कारभार चालायचा. पण 1994ला ऑनलाईन झालं आणि मित्रांनो त्याच्यानंतरसुद्धा म्हणजे आज 150 वर्ष होऊन गेले, पण आपल्या काही ग्रॅज्युएट लोकांनासुद्धा अजूनही त्यांना शेअर कळत नाही, शेअर मार्केट कळत नाही. बऱ्याच लोकांना आपण भेटतो, शेअर मार्केट आपण कधी केलं नाही बाबा, आपल्याला नाही माहिती अजून शेअर मार्केट काय असतं बाबा, बरोबर का नाही? म्हणजे लोकांच्या मनामध्ये अजूनही भीती आहे की शेअर मार्केट जुगार आहे, शेअर मार्केट एक सट्टा बाजार आहे, शेअर मार्केटमध्ये लोकांचा लॉस होतो. तर मित्रांनो शेअर मार्केट म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने नेमकं काम केलं पाहिजे नवीन लोकांनी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता शेअर मार्केट दोनच शब्द आहे त्याच्यामध्ये, शेअर आणि मार्केट, बरोबर ना? आता शेअर तर आपण नंतर पाहूयात, पण मार्केटचं सगळ्यांनाच माहिती आहे. मार्केट म्हणजे काय, तर मार्केट म्हणजे जिथं खरेदी विक्री होते कुठल्याही गोष्टीची त्याला म्हणायचं मार्केट. आता भाजी मार्केट असू द्या, सोन्याचं मार्केट असू द्या, धान्याचं मार्केट असू द्या, त्या धान्याच्या मार्केटमध्ये काय होतं, धान्याची खरेदी विक्री होते. भाजी मार्केटमध्ये काय होतं, भाजीची खरेदी विक्री होते. म्हणजे मार्केट म्हणजे काय, जिथं बाय सेल होतं त्याला म्हणायचं मार्केट. आणि शेअर म्हणजे काय, आपल्या सोप्या मराठी भाषेमध्ये शेअर म्हणजे हिस्सा किंवा भाग असं आपण म्हणू शकतो. मग शेअर मार्केट म्हणजे काय, हिश्श्यांचं मार्केट म्हणजे भागांचं मार्केट, समभागांचं मार्केट म्हणजे शेअर मार्केट. आता सिम्पल शेअर म्हणजे काय, तर कंपन्यांचा समभाग. आता XYZ company, for example XYZ कंपनीचे एक लाखाचे शेअर्स आहेत असं पकडू आपण, 1 लाख त्या कंपनीचं व्हॅल्युएशन आहे, 1 लाख व्हॅल्युएशन आहे आणि असं पकडू आपण हजार हजार रुपयाचे 100 शेअर्स आहेत त्या कंपनीचे, बरोबर? बघा, म्हणजे XYZ company आहे, त्या कंपनीचं व्हॅल्युएशन आजचं आहे समजा 1 लाख रुपये आणि त्या कंपनीचे 100 शेअर्स आहेत, म्हणजे हजार हजार रुपयाला एक शेअर झाला. आता समजा मग ती कंपनी काय म्हणते की बाबा मला स्वतःला मार्केटमध्ये मला धंदा करायचा आहे, मला पैशांची गरज आहे, तर ती कंपनी काय करते, मार्केटमधून शेअरधारकांना सांगते की तुम्ही माझ्या कंपनीचे शेअर्स घ्या, मी तुम्हाला त्याच्या बदल्यात पार्टनरशिप देतो, मालकी हक्क देतो. म्हणजे काय, तुम्ही माझ्या कंपनीमध्ये गुंतवणूक करा, मला भाग भांडवल द्या, त्याच्या बदल्यात मी काय तुम्हाला देतो, पार्टनरशिप ऑफर करतो, म्हणजेच शेअर्स देतो. आता समजा एखाद्या व्यक्तीने काय केलं, 2-2 हजाराचे शेअर्स घेतले, म्हणजे त्या व्यक्तीला काय मिळाला, 2% त्या कंपनीमध्ये शेअर्सचा हिस्सा मिळाला. मग तो काय झाला, 2%चा पार्टनर झाला त्या कंपनीमध्ये, 2%चा मालक झाला. असंच मित्रांनो XYZ कंपनीचे आपण जसं बघितलं 1 लाखाचं 1 लाख मार्केट कॅपिटल आणि 1000 शेअर्स, असेच कंपन्यांचे 5 लाख कोटी, 10 लाख कोटी, 20 लाख कोटी, 1 लाख कोटी, 10,000 कोटी, 1000 कोटी असे मार्केट कॅपिटल असतात. आणि एक 10 लाख शेअर, 1 कोटी शेअर, 100 कोटी शेअर, अशा पद्धतीने 500 कोटी शेअर्स, अशा पद्धतीने नंबर ऑफ शेअर्स असतात. आणि मग त्या शेअर्सची खरेदी विक्री होते, त्याला म्हणायचं शेअर मार्केट. आलं लक्षामध्ये? आणि सिम्पल आहे म्हणजे एकदम. आणि आता बघा, म्हणजे समजा ती 1 लाख त्या कंपनीची XYZ कंपनीची 1 लाखाची काय होती किंमत होती.
नंतर त्या कंपनीने काय केलं, प्रोडक्शन चालू केलं, मग त्या कंपनीला नफा झाला. त्या कंपनी समजा गाड्या बनवणारी company, for example XYZ company ही गाड्या बनवणारी आहे. मग त्या कंपनीने गाड्या बनवल्या, गाड्या मार्केटमध्ये विकल्या, गाड्यांमधून त्यांना प्रॉफिट झाला, गाड्याच्या विक्रीच्या बिझनेसमधून. मग काय आलं, त्या कंपनीला प्रॉफिट झाला, समजा त्याचं 1 लाखाचं व्हॅल्युएशन झालं 2 लाख. मग ज्या व्यक्तीने 2% शेअर्स घेतले होते, 2000 रुपये त्याचं व्हॅल्युएशन होतं, त्याचे किती झाले, त्या व्यक्तीचे झाले 4 लाख रुपये. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने त्या कंपनीचे काय असतं देवाणघेवाण, म्हणजे त्या शेअर्सवरती हजारो लोक, लाखो लोक शेअर्स खरेदी करत असतात दररोज आणि लाखो लोक त्या कंपनीचे शेअर्स विकत असतात. त्याला म्हणतात डिमांड सप्लाय. म्हणजे बघा, शेअर मार्केट कुठल्याही गोष्टीचे रेट जे असतात ना, मार्केट असू द्या, तुम्ही धान्याचं मार्केट असू द्या, आपलं सोन्याचं मार्केट असू द्या, रेट खालीवर कशावरती होतात, डिमांड सप्लायवरती. डिमांड वाढलं की रेट वाढतात आणि सप्लाय जास्त झाला म्हणजे बाबा डिमांड वाढलंय आणि सप्लाय कमी आहे, विकणारे कमी आहेत पण घेणारे जास्त आहेत, मग काय होणार, रेट वाढणार. पण सप्लाय जास्त आहे, विकणारे जास्त आहेत आणि घेणारे कमी आहेत, डिमांड कमी आहे, मग काय होणार, त्या कंपनीच्या शेअरचे रेट खाली येणार. असंच दररोज सोन्याचे रेटसुद्धा कमी जास्त होतात, तुमच्या धान्याचे, भाजीचे, अंड्याचे, बऱ्याच सगळ्या गोष्टींचे तुमचे जे जे बघता तुम्ही प्रत्येक गोष्टीचे रेट मित्रांनो दररोज खालीवर होत असतात. आता हे रेट शेअर्सचे आपल्याला ऑनलाईन दिसतात म्हणून आपल्याला वाटतं आकडे हलले, तर तुमच्या भाजीपाल्याचे रेट दररोज खालीवर होत असतात, तुमच्या सोन्याचे गोल्डचे रेट दररोज खाली होत असतात. रिअल इस्टेटचे सुद्धा काही दिवसांनी बघा, रिअल इस्टेटसुद्धा ऑनलाईन येणार आहे. ऑलरेडी आता रेट्स सुरू केलेले आहेत सेबीने, फ्रॅक्शन्स, रिअल इस्टेटचे फ्रॅक्शन्स आता ऑनलाईन पद्धतीने बाईंग सेलिंग चालू झालेले आहे ऑलरेडी. काही वर्षानंतर मित्रांनो रिअल इस्टेटसुद्धा तुमच्या बिल्डिंगीसुद्धा ऑनलाईन येतील, त्यातला काही हिस्सा तुम्हाला घेता येईल. अशा पद्धतीने गोष्टी काही दिवसांनी तुम्हाला पुढं पाहायला मिळतील. म्हणजे काय, थोडक्यात शेअर मार्केटमध्ये काय होते, शेअरची खरेदी विक्री होते. आपण काय करतो, त्या कंपनीचा मालकी हक्क विकत घेतो, आपण त्या कंपनीचे भागधारक होतो, पार्टनर बनतो त्या कंपनीचे. म्हणजे थोडक्यात काय की बाबा आपण बिझनेस विकत घेतो, आपण सोनं विकत घेतो, आपण मार्केटमधून आपण जमीन विकत घेतो, आपण FDमध्ये आपले पैसे ठेवतो. इथं काय करतोय आपण, शेअर खरेदी करतोय, म्हणजे एक बिझनेसचा पार्ट विकत घेतोय. आलं लक्षामध्ये? आणि तो बिझनेस जेवढा प्रॉफिट कमवणार आहे तेवढा प्रॉफिट मित्रांनो शेअर होल्डरला मिळणार आहे ॲज अ डिव्हिडंड, बोनस, किंवा जसजसं त्या कंपनीला प्रॉफिट होत जाणार आहे तसं तसं त्या शेअरचे तुमचे रेट काय होत जाणार आहे, त्या शेअरचे रेट तुमचे वाढत जाणार आहेत आणि मग तुम्हाला त्या पद्धतीने काय होणार आहे, त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. आता कंपनी काय करते, IPOच्या माध्यमातून शेअर होल्डरपर्यंत जाते. बघा, ह्याच्यामध्ये पण 2-3 प्रकारचे मार्केट असतात. नवीन एखादा व्यक्ती काय करतो, स्टार्टअप सुरू करतो आणि तो मग प्रायव्हेट इक्विटीच्या माध्यमातून जवळच्या नातेवाईकांकडनं किंवा एंजल इन्व्हेस्टरकडनं, ह्यांच्याकडनं किंवा VC फंडकडनं किंवा जे काही छोटे मोठे त्याच्या ओळखीचे इन्व्हेस्टर असतात त्यांच्याकडनं तो प्रायव्हेट इक्विटीच्या माध्यमातून काय करतो, फंड अरेंज करतो. मग त्याच्यानंतर काय होतं, त्याला थोडासा त्याचा बिझनेस वगैरे व्यवस्थित सुरू झाला की मग तो काय करतो, SME IPO वगैरे मग त्याच्यामध्ये जातो. स्मॉल मिडियम एंटरप्राइजेसचा IPO असतो, SME IPO. मग त्याच्या माध्यमातून तो फंड गोळा करतो किंवा मोठ्या मेन एक्सचेंजला सुद्धा IPO आपण लॉन्च करू शकतो. जे लोक बिझनेसमॅन आहेत, उद्योजक आहेत, त्यांनासुद्धा आपण आपला सक्सेस सिक्रेट कोर्समध्ये आपण शिकवत असतो की कशा पद्धतीने कंपनीचा IPO launch करायचा, आपली कंपनी कशी 100 कोटी 1000 कोटीपर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो. आपला पुढच्या शनिवारी रविवारी भारती रिसॉर्टला आपला सक्सेस सिक्रेट प्रोग्राम आहे. लक्षामध्ये त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे लोक उद्योजक आहेत किंवा ज्यांना व्यवसायामध्ये यायचं आहे अशा लोकांनी नक्की आपल्या त्या सक्सेस सिक्रेट कोर्सला मित्रांनो या. लक्षामध्ये थोडक्यात काय की कंपनी IPOच्या माध्यमातून शेअर होल्डर्सकडनं काय करते मित्रांनो, पैसे भागभांडवल जमा करते आणि मग IPOमध्ये विकलेले शेअर जे असतात सुरुवातीला तोच पैसा कंपनीमध्ये येतो, त्याला म्हणायचं प्रायमरी मार्केट. आता एकदा कंपनीने IPO launch केला, त्याचे शेअर्स परत सेकंडरी मार्केटमध्ये मग लोकांना बाईंग सेलिंगसाठी विक्रीसाठी उपलब्ध होतात. मग रोज त्याच्यावरती ट्रेडिंग होतं. ज्यांनी IPOमध्ये घेतले ते लोक पण विकतात, नवीन लोक घेतात. आता सेकंडरी मार्केटमध्ये काय होतं, एकदा IPO launch झाल्यानंतर शेअरची खरेदी विक्री ही फक्त शेअर होल्डरमध्येच होत असते, बरोबर का नाही? समजा मी IPOमध्ये शेअर्स घेतले होते, समजा सागर नावाच्या माझ्या मित्रांनी IPOमध्ये शेअर घेतले होते आणि त्यांनी IPO launch केल्यानंतर विकले आणि माझ्या समजा धनंजय नावाच्या मित्रांनी घेतले. आता सागरकडचे शेअर विकले, सागरचे शेअर संपले, तो त्याचा प्रॉफिट करून मोकळा झाला. आता धनंजयकर शेअर आहेत, बरोबर, धनंजयकर शेअर्स आहेत. मग आता तिसरा परत काय करतो, धनंजय परत विकतो शेअर मार्केटमध्ये आणि समजा राहुल नावाचा तिसरा व्यक्ती येतो, धनंजयचे शेअर्स घेतो. म्हणजे आता काय व्हायला लागलं, हे शेअर्स लोकांमध्येच फिरायला लागले. आता डायरेक्ट कंपनीशी याचा काहीही संबंध नाही. सुरुवातीला जे पैसे गेले शेअर कंपनीने उभे केले तेच IPO मधलेच पैसे मित्रांनो डायरेक्ट कंपनीमध्ये गेले. नंतर जे होतं ते सेकंडरी मार्केटमध्ये पैसे शेअर होल्डरमध्ये ज्याने विकले विकले त्याच्या अकाउंटला पैसे जातात, कंपनीच्या अकाउंटला नंतर पैसे जात नाही. आता उद्या तुम्ही टाटाचे रिलायन्सचे शेअर घेतले, टाटा मोटर्सकडे पैसे नाही जाणार किंवा रिलायन्सकडे पैसे नाही जाणार. पैसे कोणाकडे जाणार, ज्यांनी विकलेत शेअर्स रिलायन्सचे किंवा टाटाचे अगोदर ज्याच्याकडे होते त्याच्याकडे ते पैसे जाणार. तर अशा पद्धतीने लाखो करोडो शेअरची मित्रांनो दररोज शेअर मार्केटमध्ये उलाढाल होत असते. डिमांड सप्लाय, बाहेरच्या न्यूज काय असतील, पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स काय असतील, कंपनीचा व्यवसाय कसा चालू आहे, आणि अशा पद्धतीने तुम्ही जर पाहिलं ॲव्हरेज, म्हणजे आपण ॲव्हरेज जर काढलं शेअर मार्केटमध्ये तर मित्रांनो 10, 12, 15, 20% वर्षाला आरामशीर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्ही 3 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष थांबले तर वर्षाला रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. आणि लॉंग टर्ममध्ये तुम्ही जर 12-15% जरी तुम्हाला ॲव्हरेज मिळालं तरी तुमचे 3, 4, 5 वर्षामध्ये कंपाऊंडिंगमुळे काय होतात, 5 वर्षामध्ये तुमचे दर 5-6 वर्षामध्ये पैसे डबल होऊ शकतात मार्केटमध्ये. जर तुम्ही थांबले, पेशन्स ठेवले, चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स घेतले तर तुम्हाला ते कंपाऊंडिंगमध्ये रिटर्न्स मिळतात. बघा आपल्या सेन्सेक्स निफ्टीचे रिटर्न्स मागच्या तुम्ही जर पाहिलं मागच्या 30-40 वर्षाचे रिटर्न्स तर 14-14.5 टक्क्यांचे कंपाऊंडिंग रिटर्न्स आहेत सेन्सेक्सचे. निफ्टीचेही आपल्याला काहीतरी 15-15.5 टक्क्यांचे रिटर्न्स आपल्या सेन्सेक्सचे आहेत, 14-14.5 टक्क्याचे रिटर्न्स आपल्या निफ्टीचे आहेत. तर अशा पद्धतीने कंपाऊंडिंगमध्ये FDमध्ये 5-6% मिळतात. इकडे थोडीशी रिस्क असते मार्केटमध्ये खालीवर होण्याची, पण तुम्ही लॉंग टर्ममध्ये थांबला तर ॲव्हरेज बघा, मार्केटमध्ये मंदी येते पण मंदी ही संधी असते लक्षामध्ये. तर तुम्ही ॲव्हरेज जर पाहिलं, SIP जर काढली तर खूप चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये काम करते. तर बरेच सारे ट्रेडर्स पण आहेत आज मार्केटमध्ये प्रोफेशनली काम करतायत, व्यवस्थित शिकूनसुद्धा तुम्ही व्यवस्थित प्रोफेशनली ट्रेडिंग करून इन्व्हेस्टमेंट करून मार्केटमधून खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो बेनिफिट कमवू शकता. तुम्हाला जर व्यवस्थित शिकायचं असेल शेअर मार्केट प्रोफेशनली तर आपला master in trading and investment नावाचा 3 महिन्याचा कोर्स आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने मित्रांनो आपला शेअर मार्केटचा कोर्स अवेलेबल आहे.
7057101010 हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. 7057101010 ह्या नंबरवरती कॉल लावा आणि आपली कोर्सची माहिती घेण्यासाठी त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील मनामध्ये, तर मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा. तुमचा मोबाईल नंबर मला कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो तुमचा कमेंट बॉक्समध्ये नंबर टाका, म्हणजे आमची टीम तुम्हाला कॉल करेल. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती पाहिजे ते सुद्धा मला सांगा, जेणेकरून मला तुम्हाला जो टॉपिक पाहिजे त्या टॉपिकवरती मी शेअर मार्केटबद्दल असू द्या किंवा इन्व्हेस्टमेंटबद्दल असू द्या, ह्या अशा प्रकारच्या व्हिडिओज मित्रांनो घेऊन येत जाईल. ज्यांना व्यवसायामध्ये यायचे मित्रांनो, आपली भारती शेअर मार्केटची, आपल्या क्लासेसची, आपल्या भारती बिझनेस ग्रुपची फ्रँचायझी घेऊन तुम्ही मित्रांनो माझ्यासोबत बिझनेस करू शकता. आपल्या फ्रँचायझीच्या माध्यमातून खूप चांगल्या दरम्यान तुम्ही इन्कम करू शकता. व्यवसायाचं training, proper business training, guidance तुम्हाला दिलं जातं. आपल्याला महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या फ्रँचायझीज मित्रांनो ओपन करायच्या आहेत. ज्यांना व्यवसायामध्ये यायचं आहे त्यांनीसुद्धा फ्रँचायझीची लिंक मी व्हिडिओच्या खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुमचं मित्रांनो नाव, मोबाईल नंबर भरा. आणि काहीही शंका असेल तर लगेच 7057101010 या नंबरला मित्रांनो कॉल करा आणि लगेच आपण ॲडमिशन घेऊन शेअर मार्केटबद्दल माहिती घेऊन प्रोफेशनल मित्रांनो शेअर मार्केटमध्ये काम करा. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.